नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अलीकडे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब यांनी एक विधान केलं की आम्ही येत्या तीन महिन्यामध्ये अनुसूचित जातींचं उपवर्गीकरण करण्याचा निर्णय घेऊ. आता हे विधान ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न उपस्थित राहतो की हा जो निर्णय आहे हा समाजासाठी न्याय आणणारा असेल का विभागणी करणारा ठरेल, हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित राहतो. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण एस सी उपवर्गीकरणाचा संपूर्ण इतिहास आपण जाणून घेणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्णय काय आहेत ते सुद्धा आपण समजावून घेणार आहोत. महाराष्ट्राची एकंदरीत परिस्थिती कशा प्रकारची आहे, महाराष्ट्रामध्ये किती आरक्षण आहे, किती वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत, यांचं न्याय विभाजन कशा पद्धतीने केलं जाऊ शकतं, जातनिहाय डेटा आपल्याकडे कोणता उपलब्ध आहे, या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, दोन हजार चोवीस साली ज्यावेळेस महत्त्वाचा Supreme Court चा निर्णय आला होता, अगदी त्याच वेळी मी एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला होता. त्याला आपण सगळ्यांनी फार चांगला प्रतिसाद दिला. मी आज ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण तेवढा महत्त्वाचा डेटा मी कलेक्ट केलेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांसोबत मी आज शेअर करणार आहे. मित्रांनो, संविधानातील आपण तरतुदी जर पासून जर आपण सुरुवात केली तर आपल्या भारतीय संविधानामध्ये तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस असे दोन अनुच्छेद आहेत, ज्याला आपण आर्टिकल्स असं आपण म्हणतो. हे जे दोन आर्टिकल्स आहेत याच्याप्रमाणे आपले जे राष्ट्रपती आहेत त्यांना पॉवर मिळते. राष्ट्रपतींना अधिकार आहे की ते कोणत्या जाती अनुसूचित जाती आणि कोणत्या जाती अनुसूचित जमाती हे ठरवू शकतात. म्हणजे ते तशा पद्धतीने घोषित करतील आणि तेवढ्या जातींना अनुसूचित जातींचा दर्जा मिळत असतो. आता हा अधिकार फक्त राष्ट्रपतीचा आणि संसदेचा, ठीक आहे, याच्यामध्ये राज्य सरकारचा कुठलाही अधिकार नसतो. मग आता राष्ट्रपतींनी सुरुवात क-, कधीपासून केली एस सी कॅटेगरीला आरक्षण देण्याची, तर Scheduled Caste ऑर्डर एकोणावीसशे पन्नास साली पहिलं ऑर्डर पास झालं. त्याच्यानंतर मग पुन्हा जसं जसं पुढे वेळ जाईल, एकोणावीसशे छप्पन्न असू द्या, एकोणावीसशे सदुसष्ट असू द्या, एकोणावीसशे शहात्तर असू द्या, अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्डर त्या ठिकाणी पास होत गेल्या. एकोणावीसशे नव्वदला सुद्धा पास झाली होती, दोन हजार दोनला सुद्धा पास झाली होती. ठीक आहे, म्हणजे अशा ऑर्डर पास होत होत त्याच्यामध्ये जवळपास आता दहा ऑर्डर झाल्या. ह्या दहा आदेशाप्रमाणे देशभरातल्या जवळपास बाराशे त्रेसष्ट जातींना अनुसूचित जाती म्हणून आपण आतापर्यंत मान्यता दिलेली आहे. म्हणजे भारत देशामध्ये एकंदरीत बाराशे त्रेसष्ट जाती आहेत ज्यांना आपण अनुसूचित जाती असं आपण म्हणतो. यातल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत? महाराष्ट्रामध्ये सध्या फक्त एकोणसाठ अनुसूचित जाती आहेत, यांना आपण अनुसूचित जातींचा आपण दर्जा दिलेला आहे. आता एकोणसाठ जातींना आपण त्याच्यामध्ये आरक्षण दिलं, किती आरक्षण दिलं? महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना तेरा टक्के आरक्षण दिलं. महाराष्ट्रामध्ये आपण सर्व जर आरक्षण बघितलं तर एस सींना तेरा टक्के आहे, एस टीला सात टक्के आहे, ओबीसी एकोणीस टक्के, व्ही जे एन टी अकरा टक्के आणि ई डब्ल्यू एस दहा टक्के, असं एकंदरीत साठ टक्के आरक्षण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतं. मग प्रॉब्लेम काय झाला, चर्चा कुठून सुरू झाली की हे जे तेरा टक्के आरक्षण तुम्ही एकोणसाठ जातींना दिलं, ओबीसीमध्ये जर तुम्ही बघितलं तर ओबीसींना आपल्याला टोटल सत्तावीस टक्के आरक्षण द्यायचं होतं, पण महाराष्ट्रामध्ये N T A, N T B, N T C, N T D ह्या वेगवेगळ्या जातींना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गटामध्ये आपण विभागन केलं होतं. ह्या उपवर्गीकरणामुळे खरंच फायदा होतो का, याचं जर आपण क्लासिक उदाहरण घ्यायचं म्हणलं तर वंजारी समाजाचं आपण उदाहरण घेऊ शकतो. वंजारी समाजाला एन टी डी या प्रवर्गामध्ये टाकण्यात आलं, म्हणजे झालं असं की दोन टक्के जे आरक्षण वंजारी समाजाला देण्यात आलं होतं, ह्या दोन टक्के आरक्षणामुळे वंजारी समाजाच्या लोकांचा नोकऱ्यांमधला टक्का वाढत गेला. आणि आरक्षणाचा मूळ हेतू काय असतो की आरक्षणाचा मूळ हेतू हाच असतो की समजा आमचं गाव आहे, आमच्या गावामध्ये पाचशे लोकसंख्या आहे, पाचशेमधले दोन लोक जर समजा नोकरीला लागले तर बाकीच्या चारशे अठ्ठावन्न लो लोकांना काय होत असतं, प्रेरणा मिळत असते की आपण सुद्धा काय केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, आपल्याला नोकरी लागली पाहिजे, आपण मुख्य प्रवाहामध्ये जाण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि असं करत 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 त्याच्यामध्ये पूर्ण वंजारी समाजाचे जे लोक आहेत यांचा टक्का त्या ठिकाणी वाढत गेला. आज ओपनमधल्या सुद्धा बऱ्याच जागा वंजारी समाज त्या ठिकाणी मिळवत आहे. पण हाच समाज जर सुरुवातीपासून जर ओबीसी समाजामध्ये पूर्ण समाजामध्ये जर असता तर याच्यासाठी जो मुळात ऊसतोड कामगारांचा जो समाज आपण म्हणतो तर यांच्यासाठी त्या पूर्ण ओबीसी समाजासोबत फाईट करून आपला जो शेअर आहे तो त्या ठिकाणी मिळवणं कुठेतरी कठीण झालं असतं. ठीक आहे, हे याच्या मागचं गणित उपवर्गीकरणाचं. संपूर्ण ओबीसी समाजाला जरी सत्तावीस टक्के आरक्षण दिलं तरी त्यातलं N T A, N T B, N T C, N T D असं कॅटेगरायझेशन करून उपवर्गीकरण आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या समाजांना आपण वेगवेगळ्या पद्धतीने फायदा दे देऊ शकतो. आता एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये ह्या उपवर्गीकरणाची सुरुवात कुठून झाली जर आपण हे जर बघायचं म्हटलं तर एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये याची सुरुवात झाली. मी तुम्हाला सांगितलं की आता एस सीमध्ये एकोणसाठ ज्या जाती आहेत, ठीक आहे, वेगवेगळ्या राज्यांमध्ये प्रमाण वेगवेगळं आहे, वेगवेगळ्या राज्यांमध्ये यांचा टक्कासुद्धा वेगवेगळा आहे. तर पंजाब सरकारने पहिल्यांदा या ठिकाणी दखल घेतली आणि त्यांनी अनुसूचित जातींचं जेवढं आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या पन्नास टक्के आरक्षण जे आहे ते त्यांनी वाल्मिकीज आणि मजहबी शीख या समाजासाठी राखून ठेवलं. म्हणजे जो कोटा होता एस सी समाजाचा त्या कोट्यामध्ये त्यांनी अजून एक कोटा बनवला, म्हणजे कोटा विदिन कोटा अशा प्रकारचं पहिलं वर्गीकरण जे आहे भारतामध्ये, पहिली जी नोंद आहे उपवर्गीकरणाची एस सीमध्ये ती आपल्याला पंजाबमध्ये बघायला मिळाली. दोन हजार साली आंध्र प्रदेशनं सुद्धा तेच काम केलं. आंध्र प्रदेशनं सुद्धा बघितलं की पंजाब सरकारने केलेलं आहे, त्यांचं अजूनही चालू आहे, आपण पण करायला पाहिजे. मग दोन हजार साली आंध्र प्रदेश सरकारने सुद्धा एस सी कॅटेगरीसाठी जे पंधरा टक्के आरक्षण आहे ते त्यांच्याकडे पंधरा टक्के आहे, तर त्यांनी त्याच्यामध्ये काय केलं की अंतर्गत गट तयार केले.
ठीक आहे, दोन्ही राज्यांचे जे निर्णय होते ते सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा म्हणजे वे त्यांच्या हायकोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये अशा पद्धतीने ते पुढे चॅलेंज करण्यात आले. मग आता इथून पुढे आपल्याला बघावं लागतं की महत्त्वाचे न्यायालय निर्णय कोणते कोणते आहेत. पहिल्यांदा जे हे कोर्टासमोर आलं तर ती जजमेंट होतं आपलं E V Chinnaiah versus state of Andhra Pradesh दोन हजार चारचं. म्हणजे पंजाब राज्याने सुरुवातीला आरक्षण दिलं पण ते लवकर कोर्टासमोर आलं नाही, पण आंध्र प्रदेशचं मात्र काय झालं, दोन हजार चार सालीच त्याच्यामध्ये लवकरच कोर्टासमोर आलं. आता दोन हजार चार साली कोर्टासमोर आल्यानंतर ई व्ही चिन्नय्याच्या केसमध्ये पाच न्यायाधीशांचं बेंच होतं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला थोडं डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळेच मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सगळ्या गोष्टी बेसिकपासून लक्षात येतात. तर ई व्ही चिन्नय्याच्या जजमेंटमध्ये सुद्धा काय होतं की संविधानाचं काहीतरी इंटरप्रिटेशन करायचं होतं. आपले जे आर्टिकल तीनशे एक्केचाळीस आहेत, तीनशे बेचाळीस आहेत, याच्यामध्ये सांगितलं की फक्त राष्ट्रपतींना अधिकार आहे की तुम्ही शेड्यूल कास्टच्या बाबतीत एखादा निर्णय वगैरे घेण्याचा, पण त्याचं उपवर्गीकरण करायचं काही कुठे दिलेलं नव्हतं. मग हे संविधानाचं इंटरप्रिटेशन जर करायचं असेल तर कमीत कमी पाच जजेस लोकांचं बेंच असायला पाहिजे. ई व्ही चिन्नय्यामध्ये सुद्धा पाच जजेसचं बेंच बसलेलं होतं. मग यांनी निर्णय दिला की Scheduled Caste हा जो समाज आहे याने समान पद्धतीने डिस्क्रिमिनेशन सहन केलेलं आहे, म्हणजे या सगळ्यांवर त्याच प्रकारचा अत्याचार झालेला आहे. शेड्यूल कास्टमधल्या जेवढ्या जाती आहेत, ठीक आहे, यांच्या पाठीला कुणी चप्पल बांधून त्यांना फिरवलं, यांना डोक्यावर चप्पल, गावात जर चप्पल घेऊन चालायचं म्हटलं तर डोक्यावर चप्पल घेऊन चालायला लागायचं, पाठीला झाडू बांधून फिरायला लागायचं, ठीक आहे, यांना विहिरीवर पाणी लोकांनी भरू दिलं नाही. म्हणजे जे डिस्क्रिमिनेशन बाकीच्या समाजासोबत केलेलं आहे तेच डिस्क्रिमिनेशन एस सीच्या समाजासोबत सुद्धा केलेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने न्यायनिवाडा दिला. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की अनुसूचित जाती हा जो ग्रुप आहे हा एक संघ ग्रुप आहे, ठीक आहे, तुम्ही याच्यामध्ये फूट पाडायचं काम, याचा अधिकार जो आहे तो राज्य सरकारांना अजिबात नाही आहे. आता हे झालं ई व्ही चिन्हयाचं जजमेंट. परत त्याच्यानंतर दुसरं जजमेंट दोन हजार सहा साली लगेच आलं, doctor Kishan Pal versus state of Punjab. आता पंजाबचं इतके दिवस त्याच्यामध्ये कोर्टात कोणी गेलं नाही, पण या ठिकाणी आता हे जेव्हा ई व्ही चिन्हयाचं जजमेंट आलं त्यांचे पण डोळे उघडले, ते पण लगेच त्याच्यामध्ये कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर पंजाब सरकारने जो पन्नास टक्के आरक्षण मजहबी शीख आणि वाल्मिकीच लोकांना देण्याचा जो निर्णय घेतलेला होता तो सुद्धा त्याच्यामध्ये कोर्टाने काय केला, स्ट्रक डाऊन करून टाकला. कोर्टाने सांगितलं की जे ई व्ही चिन्हयामध्ये सांगितलं तेच बरोबर आहे, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एस सी समाजामध्ये कॅ उपवर्गीकरण त्या ठिकाणी तुम्ही करू शकत नाही. म्हणजे ई व्ही चिन्हया जजमेंटचा पुनरुच्चार करण्याचं काम या doctor Kishan Pal versus state of पंजाबमध्ये सुद्धा या ठिकाणी कोर्टाने केलेलं आहे. आता पंजाब सरकार जे आहे म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट फार गांभीर्याने लक्षात घ्यावी लागेल. आज एस सी समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये जर डेटा आपल्याकडे सफिशियंट नसेल आणि तो आरक्षण देत असताना जर समजा आज जर चूक झाली, ठीक आहे, तर हे आरक्षण तुम्हाला उद्या जातीनिहाय जनगणना होऊन सुद्धा दुरुस्त करणं एवढं सोपं नाही आहे.
म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत लोकांचा सेन्सिटिव्हनेस म्हणजे भावनिकपणा जो आहे तो प्रचंड प्रकारचा आहे. ठीक आहे, त्यामुळे आरक्षण देत असताना ते काळजीनेच द्यायला पाहिजे. आता पंजाब सरकारने अशा पद्धतीने वाल्मिकींसाठी, मजहबी शीख लोकांसाठी जे गट पाडलेले होते, उद्या सुप्रीम कोर्टाने जरी सांगितलं की तुम्ही अशा पद्धतीने गट पाडू शकत नाही, ठीक आहे, तरीसुद्धा त्या सरकारवर एक बंधन लोकांचं त्याच्यामध्ये येऊन जातं, मतदानाचं बंधन येऊन जातं की जे दिलेलं आरक्षण आहे ते टिकवायलाच पाहिजे. मराठा समाजाच्या बाबतीत आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये बघत आहोत हे उदाहरण. तर पंजाब सरकारवर सुद्धा तशा प्रकारचा दबाव आला आणि मग पंजाब सरकारने या जजमेंटनंतर लगेच त्याच्यामध्ये दोन हजार सहा सालीच त्यांनी काय केला, पंजाब एस सी ॲक्ट त्यांनी बनवला दोन हजार सहाचा. पुन्हा त्यांनी वाल्मिकी आणि मजहबी शीख समाजासाठी पन्नास टक्के आरक्षण त्या ठिकाणी देऊन टाकलं. म्हणजे ते आरक्षण देणारा जो कायदा आहे तो त्यांनी परत एकदा बनवला. आता यानंतर जी आपली दविंदर सिंगची जी केस आहे ती या ठिकाणी उभी राहिली. दविंदर सिंग वगैरे हे सगळे लोक त्याच्यामध्ये परत कोर्टात गेले आणि Davinder Singh versus state of पंजाबचं जे लँडमार्क जजमेंट आहे ते जजमेंट त्या ठिकाणी आता कोर्टासमोर दोन हजार वीस साली त्याचा पहिला त्याच्यामध्ये निर्णय आला. त्या निर्णयामध्ये कोर्टाने एवढंच सांगितलं की जे जु जुनं जे जजमेंट होतं ई व्ही चिन्नयाचं, हे निर्णय त्याच्यामध्ये बरोबर नव्हता. Scheduled Caste हा काही एक संघ त्याच्यामध्ये ग्रुप आहे असं नाही आहे, ठीक आहे, पण हा जो निर्णय आहे याचा पुनर्विचार करणं गरजेचं आहे एवढं कोर्टाने सांगितलं. आता सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत कसं असतं की ते ई व्ही चिन्नयाचं जजमेंट किती जजेस होते, पाच जजेस होते. आता दोन हजार वीसला जे कोर्टासमोर आलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा पाचच जजेस होते. मग त्या दोन हजार वीसच्या जजमेंटमध्ये दविंदर सिंगच्या कोर्टाने सांगितलं की तो ई व्ही चिन्नयाचा जजमेंट पाच जजेस लोकांचा म्हणजे खंडपीठाचा तो निर्णय होता, आम्ही पण इथे पाच जजेस आहोत, आम्ही तो निर्णय त्याच्यामध्ये ओव्हररूल करू शकत नाहीत, आम्ही तो निर्णय खोडून टाकू शकत नाही. मग त्यांनी हा जो मुद्दा आहे तो त्यांनी सात न्यायाधीशांच्या संविधान पीठाकडे त्याच्यामध्ये त्यांनी पाठवला. मग ही आपली सगळ्यात लँडमार्क जजमेंट. त्याच्या अगोदर दोन हजार अठराला त्याच्यामध्ये अजून एक जजमेंट आलेलं होतं, ते एक तुम्हाला सांगायचं राहिलं, ठीक आहे, जर्नल सिंग वर्सेस लक्ष्मी सिंग दोन हजार अठराचं जजमेंट, ठीक आहे, हे परीक्षेला सुद्धा विचारलेलं तुम्हाला. ह्याच्यामध्ये सुद्धा न्यायालयाने सांगितलं होतं की तुम्ही डेटा जर असेल तर म्हणजे तुमच्याकडे योग्य जर डेटा असेल राज्यांकडे तर तुम्ही न्याय मिळेल अशा पद्धतीने तुम्ही न्याय उपवर्गीकरण त्या ठिकाणी तुम्ही करू शकता, असं कोर्टाने एक प्रकारे ओपिनियन दिलेलं होतं दोन हजार अठरा साली सुद्धा. ठीक आहे, मग आता लँडमार्क जजमेंट जे आपलं दोन हजार चोवीसचं, ज्याच्यावर मी मागे एक व्हिडिओ बनवलेला होता, ठीक आहे, तो सुद्धा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. हा जो निर्णय आहे state of Punjab versus Davinder Singh दोन हजार चोवीस दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस साली ते निर्णय आलेला होता. ह्याच्यामध्ये सात न्यायाधीशांचं संविधानपीठ होतं, म्हणजे कॉन्स्टिट्यूशन बेंच ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे, बहुमताने निर्णय त्यांनी दिलेला होता. सात जजेस होते, सहा लोक एकीकडे होते आणि फक्त एक महिला त्याच्यामध्ये एकीकडे होती आणि अशा पद्धतीने महिला जजने फक्त डिसेंडिंग ओपिनियन त्या ठिकाणी आपलं दिलेलं आहे.
बाकीचे सहा जजेस लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं की एस सी राज्यांना एस सी आणि एस टी उपवर्गीकरणाचा अधिकार आहे असं त्या ठिकाणी निर्णयामध्ये कोर्टाने सांगितलं. उपवर्गीकरण म्हणजे विभागणी नव्हे तर न्याय वितरण आहे, हे फार महत्त्वाची टिप्पणी सुप्रीम कोर्टाची. तुम्ही एस सी समाजाला विभाग विभाजन करत नाही आहात, तुम्ही त्याचे तुकडे पाडत नाही आहात, तर तुम्ही न्यायाचं वितरण करताय असं या ठिकाणी कोर्टाने सांगितलं. ठीक आहे, म्हणजे समाजशास्त्रीय अभ्यास आणि तर्कशुद्ध पद्धतीचा डेटा तुम्ही घेऊन, ठीक आहे, आवश्यक पद्धतीने आरक्षणाचा हेतू जो आहे तो सर्व मागास घटकांपर्यंत न्याय पद्धतीने पोहोचवण्यासाठी आरक्षणाचं उपवर्गीकरण गरजेचं आहे असं या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. महाराष्ट्रातील स्थिती आणि तुम्ही संभाव्य वर्गीकरण जर तुम्ही बघितलं तर जसं मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये प्रमुखमध्ये महार, मांग, मातंग, चांबर, ढोर, भांग्या, ठीक आहे, म्हणजे धोबी अशा प्रकारच्या बऱ्याच जाती आहेत. लोकसंख्येनुसार महार समाज सुमार म्हणजे जवळपास पंचावन्न टक्के असं म्हटलं जातं. आता त्याच्यामध्ये बरेच तर्कवितर्क आहेत. म्हणजे तुम्ही जर बघितलं, ठीक आहे, तर हा सगळा जो डेटा आहे हा डेटा आपल्याकडे एवढा परफेक्ट असा नाही आहे. ठीक आहे, त्या डेटाप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय की महार समाज सुमारे सुमारे पंचावन्न टक्के म्हटलं जातं, मांग आणि मातंग समाज पंधरा टक्के म्हटलं जातं, चांबार आणि मोची समाज जो आहे तो दहा टक्के म्हटलं जातं आणि इतर जाती सगळ्या मिळून त्याच्यामध्ये वीस टक्के असं म्हटलं जातं. संभाव्य वर्गीकरण जर आपण बघितलं तर महार समाज आणि चांबार समाज जो आहे तो साठ टक्के आहे, तो ग्रुप एमध्ये त्याच्यामध्ये जाऊ शकतो. ग्रुप बीमध्ये मातंग, ढोर पंचवीस टक्के असं काही बनवलं जाऊ शकतं. ग्रुप सीमध्ये भांग्या, ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारचे काही लोक लोक मिळून दहा टक्के त्याच्यामध्ये बनवलं जाऊ शकतात आणि राहिलेल्या सगळ्या जाती त्याच्यामध्ये पाच टक्क्यामध्ये असं काहीतरी टाकलं जाऊ शकतं. असे काही लोकांचं त्याच्यामध्ये अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. ठीक आहे, पण ह्या हा हे असंच होईल असं अजिबात कुणी सांगू शकत नाही. ठीक आहे, म्हणजे समितीचे जे थोडेसे इकडे तिकडे चर्चा चालू असते त्याच्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये फक्त समोर आलेल्या आहेत. पण होईल काय त्याच्यामध्ये आणि फायनल जो सरकार निर्णय घेईल त्याच्यानंतरच त्या गोष्टी आपल्याला लक्षात येतील. मित्रांनो, ह्याच्यामध्ये सुद्धा दोन गोष्टी आहेत. एक, ज्याचं जेवढी संख्या त्याच्याप्रमाणे त्याची भागीदारी. ठीक आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी असं जे म्हटलं जातं आरक्षणाच्या बाबतीत, एक तर तसं करू शकतात. ठीक आहे, समजा महार समाज जर जास्त प्रमाणामध्ये आहे तर त्यांना जास्त आरक्षण त्या ठिकाणी दिलं जाईल. किंवा दुसरा जो एक पद्धत म्हणजे पद्धत आहे त्याच्यामध्ये ज्या समाजाला आतापर्यंत सरकारमध्ये ज्यांचं रिप्रेझेंटेशन फार कमी आहे अशा लोकांना थोडंसं उचलण्यासाठी त्यांच्या पर्सेंटेज त्यांचा त्यांचं दोन टक्के असेल तर सुद्धा त्यांना तीन टक्के चार टक्के अशा पद्धतीने सुद्धा आरक्षण दिलं जाऊ शकतं. तर अशा दोन्ही पद्धतीने त्या गोष्टी केल्या जाऊ शकतात. ठीक आहे, मांग समाज मातंग समाज जर समजा म्हणत असेल की आम्हाला म्हणजे मातंग समाजाची जास्त करून मागणी आहे, मागच्या तीस चाळीस वर्षापासून मागणी आहे की तुम्ही उप उपवर्गीकरण करा, ठीक आहे, पण जर उपवर्गीकरण करत असताना जे त्यांची जेवढी संख्या आहे तेवढंच आरक्षण जर त्यांना दिलं गेलं तर अशा वेळेस त्यांच्या आरक्षणाच्या त्यांच्या जागा ज्या आहेत त्या फार प्रचंड प्रमाणामध्ये कमी होऊ शकतात. ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी जिथे जागा कमी असतात, समजा प्राध्यापकांच्या वगैरे जागा जिथे एक दोन एक दोन वगैरे जागा असतात, अशा प परिस्थितीमध्ये त्यांना जागा मिळेल का नाही ते सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करणार आहे. ठीक आहे, असो तो पुढचा विषय राहिला. पण सध्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर आपण बघितलं, हा फ मी जे तुम्हाला सांगितलं हा फक्त एक दिशादर्शक आराखडा आहे. अंतिम निर्णय सामाजिक न्याय आयोग जो आहे आणि राज्य सरकार त्या ठिकाणी घेतील. जातीनिहाय डेटाबद्दल तुम्ही जर मित्रांनो बघून घेतलं तर भारतामध्ये शेवटची जी अधिकृत जातीनिहाय जनगणना होती ती एकोणावीसशे एकतीसमध्ये झाली होती. एकोणावीसशे एकतीसच्या जनगणनेवरच आता त्याच्यापर्यंत आपण काय करत आहोत, आरक्षणाची आपण मांडणी आपण करत आहोत. दोन हजार अकरामध्ये सुद्धा सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस त्या ठिकाणी झालेलं होतं, पण तो डेटा पूर्णपणे जाहीरच केला गेला नाही. ठीक आहे, त्यामुळे जर आपण बघितलं तर आपल्याकडे खरी जर डेटा जर आपण बघितला म्हणजे आजची जर आपण जातनिहाय आकडेवारी जर बघितली तर ती एकदम अपुरी आहे. ठीक आहे, कोणता समाज खरंच किती टक्के आहे हे आज खरं जर बघायला गेलं तर कोणालाच माहिती नाही आहे. ठीक आहे, बार्टीचे वगैरे त्याच्यामध्ये वेगवेगळे अंदाज येत राहतात, पण पक्की टक्केवारी त्याच्यामध्ये आज भारतामध्ये कुणाकडे सुद्धा नाही आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील शासकीय नोकऱ्यांसाठी तुम्ही जर बघितलं जेवढं आरक्षण आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे याच्यामध्ये पक्की टक्केवारी आपल्याकडे नसल्यामुळे आपल्याकडे फक्त कोणती टक्केवारी आहे, जे लोक गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जातात, ठीक आहे, कोणत्या समाजाचे किती टक्के लोक गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जातात हे जर आपण बघितलं तर तेवढीच आक-, आकडेवारी आपल्याकडे आहे. ठीक आहे, समजा मातंग समाज किंवा मांग समाज यांना प्रशासनामध्ये जायला अडचणी येत आहेत, एस सी समाजामध्ये त्यांना कॉम्पिटिशन करायला अडचणी येत आहेत, हे मात्र आपल्या लक्षात येते. पण खरंच त्यांचा समाज किती पर्सेंटेजमध्ये आहे ते मात्र आपल्याला कुठेतरी त्या ठिकाणी माहिती मिळत नाही. ठीक आहे, जे म्हणजे एस सी समाजामधील जे लोक बौद्ध समाजामध्ये गेले त्यांचं आरक्षण मात्र टिकून राहिलं, पण जे दुसऱ्या कुठल्या समजा जैन समाजामध्ये किंवा अजून कुठल्या ख्रिश्चन समाजामध्ये वगैरे गेले, केरळामध्ये वगैरे काय आहे की एस सी समाजातली बरीच लोकं ख्रिश्चन समाज वगैरे धर्म वगैरे त्यांनी अवलंबला, तर त्या लोकांना त्यांचं आरक्षण आता राहिलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांचीसुद्धा संख्या काही प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. म्हणजे आरक्षणामधलं एखादा समजा एखाद्या एखादं गाव आहे हजार लोकांचं, हे हजारच्या हजार लोकांचं गाव जर समजा ख्रिश्चन समाजामध्ये जात असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांची संख्या फार प्रचंड प्रमाणामध्ये कमी होत असते. एकोणावीसशे एकतीसचा जो डेटा आहे तो तसं पाहायला गेलं तर आज आपण फॉलो करू शकत नाही. आणि आज उपवर्गीकरण करत असताना मी तुम्हाला एक संभाव्य धोका सांगतोय. ह्या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी तुम्हाला कुठेच अजिबात सांगणार नाही की म्हणजे उपवर्गीकरण फार गरजेचं आहे किंवा उपवर्गीकरण करू नका आणि एकत्र राहा असं मी काय अजिबात सांगणार नाही. मी तुम्हाला फक्त फॅक्ट सांगणार आहे, बाकी योग्य का अयोग्य तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, तर उपवर्गीकरणाचा तुम्ही जर मी तुम्हाला सांगितलं एक संभाव्य धोका मी तुम्हाला सांगतोय की समाजाची टक्केवारी आज आपल्याला माहिती नाही आहे. ठीक आहे, उद्या जातीगणना जाती जनगणना केल्यानंतर सुद्धा समजा ते उघड होऊ शकते किंवा त्याच्यामध्ये काही बदल जरी करायचा असेल तर तो भविष्यामध्ये एवढा शक्य नाही आहे. ठीक आहे, आरक्षणाच्या बाबतीत एक गोष्ट अशी आहे की समाज प्रत्येक समाज एवढा जास्त भावनिक त्याच्यामध्ये झालेला आहे की त्या आरक्षणामध्ये जर खरंच बरं गदल बदल करणं गरजेचं जरी वाटत असेल तर ते सुद्धा त्या ठिकाणी करणं कुठेतरी कठीण जातं.
मित्रांनो, उपवर्गीकरणाचा जो डेटा आहे, ठीक आहे, तो त्या ठिकाणी योग्य असणं गरजेचं आहे. शा म्हणजे शासनाकडे दोन हजार चौदाच्या जजमेंट चोवीसच्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही उपवर्गीकरण करण्यापूर्वी अचूक जन जातीनिहाय डेटा तुम्ही गोळा केला पाहिजे. आज महाराष्ट्र शासन समजा हे करत आहे, पण महाराष्ट्र शासनाकडे खात्रीने सांगू शकतं का महाराष्ट्र शासन की आमच्याकडे खरंच अशा प्रकारचा डेटा आहे? ठीक आहे, म्हणजे महार समाजाला किती द्यायला पाहिजे, मांग समाजाला किती द्यायला पाहिजे, हे महाराष्ट्र शासनाकडे आहे का? महार समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली शिक्षण घेतलं, आत्मसन्मान आणि समानतेसाठी संघर्षसुद्धा त्यांनी सुद्धा केलेला आहे आणि त्या संघर्षाचा पुढचा टप्पा म्हणजे आरक्षणाचा समान वाटप. ठीक आहे, सर्व दलित घटकांना समान संधी मिळायला पाहिजे, हीच म्हणजे महार समाजाची सुद्धा त्याच्यामध्ये मागणी असायला पाहिजे आणि मांग समाजाचं सुद्धा तसंच मागणं असायला पाहिजे. एस सी समाज हा एक राहणं मित्रांनो गरजेचं आहे, हे सुद्धा तुम्हाला समजून घ्यावं लागेल. ठीक आहे, तुम्ही ज्या आपण ज्यावेळेस उपवर्गीकरणाबद्दल चर्चा करत असतो, मी न्यूज मीडियामध्ये वगैरे बघत असतो, कुणीतरी म्हणजे कुणीतरी समजा तर बौद्ध जास्त नोकऱ्या मिळवल्या अशा प्रकारचं एक म्हटलं जातं, ते आपल्याला दिसून पण येतं डेटामध्ये. तर त्यांचं असं म्हणणं येतं की तुम्ही असं तुटू नका, सगळं आपलं आरक्षण एकत्र राहू द्या. ठीक आहे, आणि मांग समाजाचे लोकसुद्धा ज्यावेळेस आरक्षण मागत असतात, उपवर्गीकरण मागत असतात, ते मागत असताना बऱ्याच वेळेस बऱ्याच लोकांची जीभ घसरताना आपण बघतोय. ठीक आहे, तर हे आपण होऊ द्यायला नाही पाहिजे. ठीक आहे, एस सी समाज जो आहे म्हणजे एखादा समजा जो क्षत्रिय समाज आहे किंवा ब्राह्मण समाज आहे, ठीक आहे, जो ज्याला आपण म्हणतो की उच्चवर्णीय जे लोक आहेत, ते उच्चवर्णीय लोक जर समजा आमच्या जातीबद्दल असं करायचे तसं करायचे, आम्ही जातीबद्दल असं करणार आहोत असं जर आपण म्हणत म्हणजे ते जर तसं म्हणत असतील, ठीक आहे, तर त्याला आपण एक प्रकारे आपल्याला कुठेतरी जागा राहते की ते जातीवाद करतायत, कारण तशा प्रकारच्या संरक्षणाची त्यांना कुठेतरी तशी गरज नसते. पण जो समाज दबलेला आहे, पिछडा आहे, ठीक आहे, तो समाज जर समजा म्हणत असेल की आपण आपल्या अधिकारांसाठी एकत्र राहणं गरजेचं आहे, ठीक आहे, तर याला म्हणजे तुम्ही जातीवाद म्हणण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. ठीक आहे, कारण तुम्ही जर घटना बघितल्या, ठीक आहे, म्हणजे ह्या घटना कुठे, मी ज्या तुम्हाला आता घटना काही उदाहरणं जर तुम्हाला सांगायचे म्हटलं, ठीक आहे, ह्या उदाहरणं जर तुम्ही बघितले तर हे उदाहरणं कोणत्याही क्षत्रिय समाजाच्या माणसासोबत होत नाहीत भारतामध्ये, किंवा कोणत्याही ब्राह्मण समाजाच्या, ठीक आहे, किंवा जे उच्चवर्णीय जे जेवढे सगळे लोक आहेत अशा कोणत्याही लोकांसोबत अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडत नाहीत. ठीक आहे, इतिहास सांगतो की जेव्हा दलित समाज विभागला गेला तेव्हा तो हरलेला आहे. ठीक आहे, जेव्हा तो एकत्र आला तेव्हा परिवर्तन घडून आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपला जो शत्रू आहे तो जात नाही आहे, तर आपला शत्रू म्हणजे भेदभाव आणि अन्याय आहे. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण आतापर्यंत सहन केलेल्या आहेत. तुम्ही जर काही दुर्दैवी घटना जर तुम्ही बघितल्या, म्हणजे आता आपण काल परवा बघितलं की दलित I P S अधिकाऱ्याची आत्महत्या झाली, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या तो न्यूज चॅनल म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवर तो आहे, तुम्ही तो बघायला पाहिजे. ठीक आहे, सतत जातीय ताण त्या व्यक्तीला दिला गेला आणि त्याच्यामुळे त्याला आत्महत्या करावी लागली.
अहमदनगरमध्ये एका दलित युवकाला त्याच्यामध्ये विहिरीत पाणी काढल्यामुळे मारहाण झाली. ह्या सगळ्या रिसेंट घटना आहेत. राजस्थानमध्ये एका शिक्षकाने एस सीच्या विद्यार्थ्याला एक म्हणजे थप्पड मारून त्याच्यामध्ये त्याला मारून टाकलं. ठीक आहे. तमिळनाडूमध्ये पाणी पिण्यास मनाई केली जाते. गुजरातमध्ये मंदिरामध्ये प्रवेश नाकारला गेला. ठीक आहे. मध्य प्रदेशमध्ये दलित सरपंचाला खुर्चीवर का बसला तू, ठीक आहे, तो सरपंच होता, खरं तर त्याचा अधिकार होता, पण तरीसुद्धा तू का बरं खुर्चीवर बसलास म्हणून त्याला मारलं गेलं. उत्तर उत्तर प्रदेशमध्ये शिक्षकाला जेवण वेगळं दिलं गेलं कारण तो त्या एस सी समाजाचा आहे. उस्मानाबाद म्हणजे आपलं आता धाराशिव जर आपण बघितलं आत्ताचं, जुनी त्यावेळेस उस्मानाबाद नाव होतं, ठीक आहे, त्या मांग तरुणीला विवाहामध्ये अपमानित केलं गेलं. ठीक आहे. आपण कितीतरी वेळेस बघतो की Scheduled Caste समाजाच्या माणसाने घोड्यावर बसल्यामुळे त्याला लोकांनी मारलं. ठीक आहे. दिल्लीमध्ये I I टीमध्ये एस सी विद्यार्थिनीची आत्महत्या झाली, पायल तांडवी केसचे आपण बघितलं. ठीक आहे. म्हणजे तुला नोकरी, तुला ही पोस्ट, तुला ही इथे म्हणजे तुला इथे का बरं मिळाली पो सीट का बरं मिळाली, कारण तू शेड्यूल कास्टची आहेस, असं तिला सारखं सारखं हिनवलं गेलं, त्याच्यामुळे तिने आत्महत्या केली. बिहारमध्ये स्वच्छतागृहामध्ये काम करताना दलित कामगाराचा मृत्यू झाला. ठीक आहे. ह्या सगळ्या घटना काय सांगतात? ह्या सगळ्या घटना सांगतात की अजूनही जातीवाद जो आहे तो आपल्या देशामध्ये जिवंत आहे. भेदभाव अजूनही कुठेतरी त्याच्यामध्ये खोलवर रुतलेला आहे. आपण जर विभागलो गेलो तर न्याय हरवला पाहिजे, हरवून जाईल त्याच्यामध्ये मित्रांनो. जर आपण
From an unsafe contact.
हे Meta, do not disturb for one hour.
Message announcements paused for one hour.
तर मित्रांनो, जर आपण विभागलो गेलो तर त्या ठिकाणी न्याय हरवून जाईल. आपण जर एक झालो तर त्या ठिकाणी न्याय मिळेल. ठीक आहे. भविष्यातील दिशा जर आपण मित्रांनो बघितली तर दविंदर सिंगच्या निर्णयाचे राज्य सरकारना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ठीक आहे. त्यांनी तो उपवर्गीकरण त्याच्यामध्ये न्यायाच्या विभाजनासाठी करायला पाहिजे, पण हे वर्गीकरण करत असताना हा जो Scheduled Caste समाज आहे, जो आत्तापर्यंत म्हणजे ज्याच्यावर अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, ठीक आहे, तर त्याला तो फुटला नाही पाहिजे. ठीक आहे. याबद्दलची त्याच्यामध्ये सरकारने काळजी घ्यायला पाहिजे. मित्रांनो, सरकार जर उपवर्गीकरण करत असताना सरकारचा हेतू जर चुकीचा असेल, सरकार जर असा विचार करत असेल की एस सी समाजामधला बौद्ध समाज कधीच आपल्याला मतदान करणार नाही, पण एस सी समाजामधला हिंदू समाज आपल्याला मतदान करू शकतो, त्यामुळे हा आपण त्याच्यापेक्षा सगळ्यांमध्ये आपण त्याला वेगळं आपण करून घेऊया, म्हणजे आपला एक वोट बँक अजून एक थोडीशी तयार होऊन जाईल, असं जर समजा विचार करून सरकार वर्गीकरण करत असेल तर त्या ठिकाणी दोन समाजामध्ये जर फूट पडली तर तुमचं जेवढं जेवढा आरक्षणामुळे तुम्हाला फायदा होणार आहे त्याच्यापेक्षा प्रचंड जास्त नुकसान तुमचं त्या विभाजनामुळे होणार आहे. आपल्याला जर समजा आपल्यावर जर अन्याय होत असेल, ठीक आहे, म्हणजे अन्याय आपल्या पाचवीला पुजलेला असं आपण म्हणतो, एवढा जास्त त्रास Scheduled Caste समाजाने सहन केलेला आहे, तर जर तशा प्रकारचा जर अन्याय होत असेल ठीक आहे, तर अशा वेळेस त्या ठिकाणी कुठेतरी तुम्ही एकत्र राहणं गरजेचं आहे. ठीक आहे, शेड्यूल समाज एक राहिला तर आपलं संविधानसुद्धा मजबूत राहील. ठीक आहे, म्हणजे ज्या डॉ ज्या ज्या वेळेस संविधानावर कोणीतरी संविधान जाळण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या ज्यावेळेस संविधानावर काहीतरी म्हणजे अटॅक होण्याचा प्रयत्न केलेला आहे, ठीक आहे, त्या त्यावेळेस त्याच्या विरोधात लढा देण्याचं काम एस सी समाजाने म्हणजे अतिशय पुढाकार घेऊन त्याच्यामध्ये समोरून ते केलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं एकत्र राहणं भारतीय संविधान मजबूत राहण्यासाठी सुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे, आणि जर तुम्ही एकत्र राहिले तरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आत्म्याला सुद्धा त्याच्यामध्ये कुठेतरी शांती राहील, हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे तुमच्या काय याच्यावर प्रतिक्रिया आहेत मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि परत एकदा सांगतोय की हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ मी बनवणार आहे तो मी शेड्यूल कास्टच्या नॉन क्रिमिनलबद्दल बनवणार आहे. आता बरेच लोक असं म्हणतायत की शेड्यूल कास्ट समाजाला जर नॉन क्रिमिनल ॲप्लिकेबल केलं तर त्या आरक्षणाची टक्केवारी कमी होऊ शकते. ठीक आहे, तर त्याच्यावर मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा बघण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. Jay Bhim, जय संविधान.